नववर्ष 2026च्या सुरुवातीला मुंबईमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने मुंबई पोलिसांकडून सतर्कतेच्या दृष्टी आणखीन एक प्रेरणादायी दृश्य आपल्याला पाहायला मिळतो. अतिरिक्त महानिरीक्षक म्हणजेच एडीजी देवन भारती यांनी नवीन वर्षाच्या सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी मरीन ड्राईव्ह आणि गिरगाव चौपाटीला भेट दिली. तसेच मुंबईकरांना आणि कर्तव्यावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देत त्यांचे मनोबल वाढवले. याशिवाय आपल्या कार्यालयात जाऊन ड्युटीवर असलेल्या अधिकाऱ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. सोबत त्यांच्या कामाची पाहणी देखील केली. काय आहे ही बातमी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी, NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी नव वर्षाच्या निमित्ताने नेहमीच गजबजलेली असते. गिरगाव चौपाटी आणि मरीन ड्राईव्हवर लाखो मुंबईकरांचा जमावडा येतो आणि यावेळी देखील तसेच घडले. पण या उत्सवाच्या मध्येच सुरक्षेची जबाबदारी मुंबई पोलिसांवर असते आणि आज सकाळी 7 वाजता एडीजी देवन भारती यांनी स्वतः प्रमुख ठिकाणी जाऊन सुरक्षा व्यवस्थेची तपासणी केली. मरीन ड्राईव्हवर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी देखील केली. पोलिसांच्या तैनातीची पाहणी आणि गर्दी नियंत्रणाच्या योजनेचा आढावा हे सर्व त्यांनी वैयक्तिकरित्या तपासले. गिरगाव चौपाटीवर त्यांनी समुद्रकिनारी असलेल्या सिक्युरिटी चेक पॉइंट्स आणि व्हेकल चेकिंगच्या व्यवस्थेला हिरवा कंदील दिला. 9 वर्षाच्या पूर्वसंध्येला रात्री झालेल्या उत्सवानंतर पोलिसांची सतर्कता कायम आहे. एडीजी देवन भारती साहेबांनी सकाळी येथे पोहोचून सर्व व्यवस्था तपासली. त्यांनी सांगितले की मुंबईकरांच्या सुरक्षेसाठी आम्ही 24 तास तत्पर आहोत. 9 वर्षाच्या उत्सवामध्ये कोणतीही अप्रिय घटना घडू देणार नाही. आणि होय, त्यांनी इथे असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला हात मिळवून 9 वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. एका युवा पोलिसांनी सांगितले, साहेबांच्या या भेटीने आमचा उत्साह आणखीन दुपटीने वाढलेला आहे. मुंबई पोलिसांनी 9 वर्षासाठी विशेष तयारी केली होती. सुमारे 5000 पोलीस कर्मचारी तैनात, 200हून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची निगराणी आणि ड्रोनद्वारे हवाई पाहणी अशा मजबूत व्यवस्थेमुळे रात्रभर शांतता राखली गेली. एडीजी देवन भारती यांनी मरीन ड्राईव्हवरून मुंबईकरांना शुभेच्छा देत म्हटले, नवीन वर्ष तुम्हा सर्वांसाठी सुख, समृद्धी आणि सुरक्षा आणेल. कृपया नियमांचे पालन करा आणि एकमेकांची काळजी घ्या. ही शुभेच्छा ऐकून तिथे असलेल्या पर्यटक आणि स्थानिक नागरिकांनी टाळ्या वाजवल्या. मरीन ड्राईव्ह आणि चौपाटीची तपासणी करून एडीजी देवन भारती आपल्या कार्यालयात परतले. तिथे ड्युटीवर असलेल्या सर्व अधिकाऱ्यांनी त्यांनी वैयक्तिकरित्या 9 वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. फक्त शुभेच्छाच नव्हे तर त्यांनी प्रत्येक विभागात जाऊन कामाची पाहणी केली. कंट्रोल रूममध्ये सीसीटीव्ही फीड्स तपासणी केली. क्राईम ब्रांचच्या रिपोर्टचा आढावा घेतला आणि ट्रॅफिक विभागाच्या प्लॅनिंगची चर्चा हे सर्व त्यांनी केले. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की साहेबांच्या या सकाळच्या दौऱ्याने आम्हाला नवीन ऊर्जा मिळाली. 9 वर्ष सुरू होताच अशी नेतृत्वाची उदाहरणीय वागणूक प्रेरणादायी आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच मुंबई पोलिसांची कामगिरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे सांगा. आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आपल्या भागातील, देश विदेशातील ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.